जिल्ह्यात होणाऱ्या अन्याय अत्याचारासंदर्भात आज अहमदनगर येथे जो रस्ता रोको आंदोलन आणि जो मोर्चाचं नियोजन केलेलं होतं, माननीय उत्तर नगर जिल्ह्याचे महासचिव संजयजी सुखदान यांच्यावर खोटे नाटे आरोप करणं, त्यांना धमकावणं, त्यांच्या घरासमोर रॅली वगैरे काढणं, त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करणं व त्यांना त्यांच्या कुटुंबाला मानसिक त्रास देऊन व त्यांनी आत्महत्या करावी करावी यासाठी जो शंकरराव गडाख नामदार यांनी जो प्रयत्न चालवला आहे, खोल प्रयत्न, तर आम्हाला त्या या मीडियाद्वारे हेच सांगणं आहे की जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढत असल्या कारणानं त्यांना आज ते खासदारकीचे उमेदवार होते, त्यामुळे त्यांचं खच्चीकरण करणं आणि पक्षाची बा बाधा होणं, पक्षाचं वाढत असताना जे कार्यकर्त्यांवर जिल्ह्यात जे जे खोटे गुन्हे दाखल होत आहेत त्या संदर्भात आज एस पी कार्यालय येथे आंदोलन केलेलं आहे. जे खोटे गुन्हे दाखल होत आहेत त्यांच्यावर चाप बसावा बा, याची चौकशी व्हावी. तसंच ते आज आमच्या संगमनेर तालुक्यात कासार येथे जे झालेलं प्रकरण आहे, जे सरपंचाला चपलाचा हार घातला, म्हणजे याच्यापेक्षा निंदनीय बाब काय आहे का जिथे कायद्याचा धाकच राहिलेला नाही ज्या जिल्ह्यात बा कायद्याचा जो वचकच राहिलेला नाही त्याची चौकशी व्हावी, जेणेकरून अल्पसंख्याक दलित या समूहाला जरा वाटलं पाहिजे का आपण जिल्ह्यात राहतो, आपण भारतात राहतोय, कारण का जिथं तरी आज तुम्हाला कशाची भान राहिली का डायरेक्ट कुठे येऊन तुम्ही चप्पल घालताय, म्हणजे फार मोठं जिल्ह्यात हे अन्याय अत्याचारग्रस्त जिल्हा घोषित करावा, आमची तर ही मागणी राहील पुढची. कारण की प्रत्येक क्षणा क्षणाला जिथे जिथे ॲट्रॉसिटी सारखे गुन्हे घडत आहेत तिथं तुम्ही लगेच दरोड्याचे गुन्हे दाखल करताय, याची शहानिशा केल्याशिवाय दरोड्याचा गुन्हा दाखल करू नये. ॲट्रॉसिटी सारख्या गंभीर आरोपात तुम्ही जर आज खंडाबाई प्रकरण असं राहुरी तालुक्यातील आज सतरा सतरा दिवस गुन्हा दाखल होत नव्हता, पण ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडी ठोस भूमिका घेतली, पावलं उचलते, त्यानंतर तो गुन्हा दाखल होत आहे. म्हणजे या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी हा वंचित बहुजन आघाडीचा आक्रमक पद्धत पद्धतीने हा मोर्चा आखलेला होता आणि त्यात आम्ही काही संडही नाही. आम्हाला या मोर्चाद्वारे हेच लोकांना सांगणं आहे, प्रशासनाला सांगणं आहे का आम्ही काही संडे नाही, आमची बापदादे आम्ही गुन्हेगाराची जमात आहोत, पण यापुढे जर आम्ही कायदा हातात घेतला तर मग तेही तुम्हाला पेलवणार नाही, ही दक्षता घ्या. कारण की वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीनं मी तुम्हाला सांग सांगू शकतो, कोणत्याही कार्यकर्त्याच्या जरी केसालाही धक्का लागला तर वंचित बहुजन आघाडी सध्या बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या पाठीशी आहेत. ह्याही प्रकरणात बाळासाहेब आंबेडकर स्वतःही त्यांच्या पाठीशी आहेत, पूर्ण गांभीर्याने लक्ष घेत आहेत आणि या छोट्या छोट्या गोष्टीची दखल ते घेत आहेत. पक्ष प्रदेशाध्यक्ष माननीय रेखाताई ठाकूर यांनी पूर्णपणे त्या दखल घेतलेली आहे. या पुढील काळात तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि हळूहळू कार्यकर्त्यांना सर्वांना आल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि या पुढील काळात तुम्ही वंचित बहुजन आघाडी जिल्ह्यात ठामपणे काम करेल एवढी अपेक्षा व्यक्त करू. जय भीम, जय महाराष्ट्र.
एस पींची मुलाखत घेतली आपण, एस पींचं काय म्हणणं आलं?
एस पी साहेबांनी ॲडिशनल एस पी साहेबांनी आम्हाला अ, सांगितलं, सौरभजी अग्रवाल साहेबांनी, का कायद्याने कायद्याने जे होईल ते नक्कीच करू आणि आठ दहा दिवसात तुम्हाला प्रत्युत्तर देऊ का जेणेकरून तुम्हालाही समाधान लागेल. आम्हाला कारवाईची याच्या आधी दिलेल्या निवेदनाचं काय दखल घेतली बुवा याची आम्हाला आम्ही जाब विचारत होतो. साहेब, आम्ही याच्या आधी दोन तीन निवेदन दिलेले आहेत, आम्हाला फक्त कारवाई का होत नाही याचा याचं उत्तर द्या. भवितव्यात मग त्यांनी एक आश्वासन दिलंय का भवितव्यात चांगली कारवाई करू, बघू बुवा कायद्याने जे जे होईल ते ते कायद्याने करू, एवढं उत्तर देऊ.
मग आता आंदोलन आपण स्थगित करताय का?
आम्ही आता आंदोलन थांबवलंय. यापुढे जर आम्हाला न्याय भेटला नाही तर नक्कीच हे मंत्रालयावर आंदोलन असेल वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं.
अजीज भाई, बोलो ना, बोलो ना, अपने संगमनेर में भी तो वो चलता ना, गुन्हे दाखल हो रहे जो बच्चों को दुनिया भी.